अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण अशा गुरुबद्दल बोलणार आहोत ज्यांनी लाखो जीवांच्या जीवनाला दिशा दिली आहे. त्यांचं नाव जरी फक्त उच्चारले तरी मन शांत होतं, आत्मा प्रफुल्लित होतो. आणि ते म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. ते फक्त एक संत नव्हे तर एक जिवंत शक्ती आहेत. त्यांच्या शब्दात, वाणीत अशी ताकद आहे की रडणाऱ्या हृदयाला हसायला भाग पाडते आणि संकटात असलेली व्यक्ती नवचैतन्याने उभा राहते. तर तुमचा विश्वास असेल तर स्वामी आई माझा तुमच्या शक्तीवर विश्वास आहे असे कमेंट करा. स्वामी प्रत्येक हरलेल्या जीवाला सांगत असतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या मागे आहे. स्वामी प्रत्येक गुंतलेल्या जीवाला सांगत आहेत की बाळा मागे फिरून पाहू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, मी तुझा सदैव पाठीशी आहे. ही फक्त ओळ नाही, ही एक श्रद्धेची तलवार आहे. ते आजच्या काळात प्रत्येकाला अडचणीतून, निराशेतून बाहेर काढण्यास बळ देते. जेव्हा फक्त तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचे नाव घेता तेव्हा तुमच्या आतून एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते. स्वामी समर्थ महाराज हे फक्त कर्म सांगत नाहीत तर कर्मातून बाहेर पडून आपण जीवन कसे जगावे हे सुद्धा सांगून जातात. आपण देवापुढे बसून फक्त रडून चालत नाही, त्यासाठी मेहनत घ्यावी लागते. देवाला तुमचे घर घराणे सांगून देव कधीही तुम्हाला मदत करायला पुढे येत नाही. देव त्यांना साथ देतो जे कष्ट करायला तयार असतात. इतरांच्या दुःखामध्ये धावून जाऊन त्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करतात. स्वामी तुम्हाला शिकवतात श्रद्धा कशी ठेवावी, विश्वास कसा ठेवावा आणि त्यासोबत कष्ट कसे असावे. अनेकांना आजही प्रश्न पडतो की खरंच स्वामी महाराज आहेत का, आणि आहेतच तर ते मला दिसत का नाही? कारण स्वामी प्रत्येक श्रद्धावान भक्ताच्या हृदयात त्याच्या नामस्मरणाच्या रूपात असतात. त्यांच्या कर्माचे त्यांना फळ आणि यश नक्कीच देतात. आणि स्वामींच्या आशीर्वादांची गुरुकिल्ली तुमच्या सोबत असेल तर भक्तांनो, तुमच्या जीवनामध्ये नोकरी, व्यवसाय हे सर्व काही फक्त स्वामींच्या नामस्मरणाने चालत असतं. नक्की तुमचे यश मोठं होणार की तुम्ही याच्यापेक्षा मोठे होणार हे फक्त तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवून स्वामींचे नामस्मरण अंमलात आणतात, जेव्हा सगळे मार्ग बंद झालेले असतात, तुम्हाला तुमच्यासोबत कोणीही साथ द्यायला उभे ठाकत नाही. प्रत्येक मार्ग तुमच्यासाठी बंद असतो. कुठल्याही मार्गात तुमच्यासाठी आशेचा किरण पेटत नाही. त्यावेळी स्वामी आई तुम्हाला कधीच निराश करत नाही. मग बाळांनो, स्वतःला एक मार्ग दाखवा. तो मार्ग तुम्हाला तुमच्या यशापर्यंत नक्कीच घेऊन जाईल. आणि स्वामींवरती विश्वास असेल तर स्वामी, मी त्या मार्गावरती चालण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ नामाचा गजर करा. आजचा दिवस स्वामींच्या शक्तीने आणि नामस्मरणाने तुमचे आयुष्य बदलून टाकेल आणि तुमच्या जीवनात असणारे सर्व अडथळे दूर व्हायला मदत होते. आयुष्यात कितीही संकटे असू द्या, कितीही अडचणी असू द्या, पण नामस्मरणाने या संकटातून तुम्हाला बाहेर पडण्याचे बळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. हे आयुष्य एक चालणारा पक्षी आहे. तो तारेवरती बसला तर आयुष्य आनंदाने चालते आणि तार जर तुटली तर तुमचं आयुष्य सुद्धा विस्कळीत झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे प्रयत्न करत राहा, यश तुमचेच आहे. संकट आली म्हणून घाबरू नका, कारण संकटात तुमची वेळ वाईट आहे. त्यावेळी हेच लोक तुमच्यावर हसतात आणि लोक हसले तरीही नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जेव्हा स्वतःवर विश्वास ठेवतो तेव्हा जग आपल्यावर विश्वास ठेवायला सुरुवात करतो. हे पहा, झाडे कधीच तक्रार करत नाहीत. पाऊस कमी पडला, वारा जोरात आला तरीही ती उभेच असतात, कारण त्यांना माहीत असतं ही माझी वेळ. तसेच आपल्यालाही स्वतःच्या वेळेची वाट बघायची नाही, तर ती वेळ स्वतः घडवायची आहे. स्वतः ती तुम्हाला वेळ आणायची आहे. कारण एखादी अपयशाची पायरी यशाच्या शिखराकडे नेते. पण स्वप्न पहा, मोठे प्रयत्न करत राहा आणि मोठ्या स्वप्नांच्या मागे धावत राहा. लक्षात ठेवा, ते स्वप्न तुम्हाला झोपेतून उठवतात. तुमचे ध्येय साध्य केल्याशिवाय तुम्हाला शांत बसू देणार नाही आणि तुमचं लक्ष त्या स्वप्नावर केंद्रित करण्यासाठी स्वामी आई तुम्हाला नक्कीच साथ देते. जोपर्यंत तुम्ही वाईट वेळेमध्ये हार मानत नाही जोपर्यंत तुम्ही इतरांना तुमची वेळ बदलून दाखवत नाही तोपर्यंत हे जग तुम्हाला शून्य समजते. आणि ज्या वेळेस तुम्ही तुमचे यश संपादन करता, समाजामध्ये तुमची वेगळे स्थान निर्माण करता, त्याच वेळी तुमची किंमत ही करोडोने वाढली जाते. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही स्वतः हार मानत नाही तेव्हा शेवटी एकच सांगतो की हे जग बदलायचे असेल तर स्वतः आधी स्वतःला बदला. कधीही हार मानू नका, कारण जो स्वतःमध्ये बदलून राहतो त्याचा वाईट काळ संपणार आहे. अप्रतिम आयुष्याची सुरुवात तेव्हाच होते जेव्हा तुमच्या मनामध्ये, तुमच्या मनगटामध्ये कष्ट करण्याची शक्ती आहे. पाहण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदला. आपले विचार चांगले आहेत तर हे जग तुम्हाला नक्की चांगले दिसेल. आणि जर तुम्ही इतरांबद्दल वाईट विचार करत असाल, देवावर विश्वास ठेवत नसाल तर तुमचं मनच काय, तुमचं आयुष्यसुद्धा आयुष्यभर बदलणार नाही. त्यामुळे मोकळेपणाने देवावर विश्वास ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा. देव कधीही तुमची श्रद्धा वाया जाऊ देणार नाही. ही श्रद्धा कधीही तुम्हाला तुमचं फळ दिल्याशिवाय जाणार नाही. कारण स्वामी सांगतात, वेळेवर सगळं मिळतं, फक्त श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा. नामस्मरण हाच तुमच्या जीवनाचा खरा मूळ पाया आहे, जो तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि यश मिळवून देतो. नामस्मरण करा, देवापाशी आपले नामस्मरण पोहोचतेच. आपण देवाला आठवण करायला विसरू नका. आळशीपणा दूर करा आणि सकाळ संध्याकाळ स्वामींच्या नामस्मरणाने तुमच्या आयुष्याची सुरुवात करा. तुम्हाला यश आल्याशिवाय राहणार नाही. आणि कितीही मोठे दुःख तुमच्यासोबत असले तर त्या दुःखाचा कुठल्याही तुमच्या जीवनावर परिणाम घडणार नाही. भले तुमच्या भोवताली सुख असेल किंवा दुःख असेल तर तुमचं जीवन हे फक्त स्वामीमय असतं. तुमच्या जीवनातील मोहमाया, मत्सर हे सर्व काही पुसून टाकलेले आहे.
सात्विक भोजन करा. सात्विक विचार, सात्विक वर्तणूक ही तुमच्या जीवनाची गुरुकिल्ली बनवा. त्या दिवसापासून तुमच्या जीवनामध्ये सर्व काही तुमच्या इच्छेप्रमाणे घडायला सुरुवात होईल. सात्विक विचार करा, कारण ही स्वामी आई सत्याची आहे आणि ज्यांच्याकडे कधीही असत्य मार्ग चालत नाही आणि जो कोणी सत्याच्या मार्गावर चालत आहे त्याचा हात स्वामी कधीच सोडत नाहीत. आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. केलेली सेवा स्वामी माऊली चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.